बेलगाटा येथे वाघाच्या हल्ल्यात गुराखी ठार, परिसरातील गावांना वाघाची दहशत. मूल तालुक्यातील नागपूर हायवे रोडवर असलेल्या आदिवासी गाव बेलगाटा येथील रहिवासी पितांबर गुलाब सोयाम, वय सदतीस, यांचा वाघाच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. ते काल दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारला गुरे चारायला जंगलात गेले होते. तेव्हापासून गावात किंवा घरी परत आलेच नाही. सायंकाळपासून ते बेपत्ता होते. बेळगाटा ग्रामस्थांनी सगळीकडे शोध घेतला तरी देखील गुराख्याचा पत्ता लागला नाही. रविवारला सकाळी गावकरी व वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी जंगलात शोध मोहीम राबवली असता त्यांचा मृतदेह वनविभाग परिक्षेत्र सावली कक्ष क्रमांक सतराशे पासष्ट येथे आढळून आला. वाघाच्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाल्याचे प्रथमदर्शनी स्पष्ट झाले आहे. या घटनेमुळे बेलगाटा परिसरात व परिसरातील गावात भीतीचे व वाघाच्या दहशतीचे वातावरण पसरले आहे. सावली वनविभागाने नागरिकांना जंगलात जाताना खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. तसेच मृताच्या कुटुंबियांना तात्काळ चाळीस हजार रुपयांची मदत सावली वनपरिक्षेत्र अधिकारी धुर्वे यांनी शासकीय मदत दिली असून पुढील आर्थिक मदतीची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. याबाबत तसा प्रस्ताव तात्काळ शासनाकडे पाठवण्यात येईल, असे वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी सांगितले.